And action.
आता हळूहळू आणि हळूहळू आणि हळूहळू.
मार्क अँड डेव्हिड हे दोन मानवी रूप.
हा हा दादाचा आमचा लुक.
कसा दिसून राहिलो मी? अरे आडवा आडवा.
या ना, यांना पण घे ना.
मी आमच्या दोघांची आज जोडी आहे, आमचा ही आहे, आमचा शॉर्ट आहे आता सीन आहे. आता पुरा डाकू दिसते. आमचा काय सीन आहे आम्हाला माहित नाही, पण काहीतरी सीन आहे. पण मी कसा धोतीवर दिसून राहिलो. लुंगीमध्ये आपण तसा बी काही राहील ना, खतरनाक दिसतो. कसा बी राहील तरी आम्ही खतरनाक.
Lungi dance, lungi dance.
माहित पडला तिथे जायपर्यंत उतरली खाली. दादा नागडा माणूस. मी कधी धोती घातली नाही, मग चाल चालताना कसं राहिले पण कसं चालू लागते. तर धोती माहिती का अटकून राहिली आहे इथं, म्हणजे डबलशी वरती येऊन राहिली. आणि तो भाऊ काय म्हणते, तसं वरती बी नको करू म्हणते. तर आता आहे भाई आमचा सीन. आता आम्ही निघून राहिलो इथून कुठंतरी जंगलात लोकेशनवर.
आम्ही पण येऊ.
तर होप रानडुकरं नाही राहो, नाही तर धावणं तर होणार नाही.
असलं तुमचे मित्रच आहे ना.
नाही तर मग कशी बोलतात डुकर राहू का मी? तू सर आहे माझा संग, तूच माझी हिंमत आहे. मला काही झालं बी ना तर हा भाऊ आहे, याची हिंमत आहे मला. बाकी भले पयन
तो पण आला तर
पैसे काय बोलतो तू? मला सोडून नाही पैसे शकत. मामा जर रानडुकर लागला तर धोती पेक पै पहिले चड्डीवर.
पाहून आपण तिथून, आपण त्याला मारू.
हा
कांतारा, कांतारा सारखं.
आता आणि ते स्पीकर कांताराचं गाणं लागते ना आता.
आ.
असं आहे भाई. आता तिकून सीन साठी निघून राहिलो, तिकडे मशाल मशाल पेटून राहिल्या.
नाही.
थंडीत सीन आहे बहुत. एका आर्टिस्टला किती किती आपटा लागते त्याचं त्याला माहित राहते.
पहिले तर अर्धे चड्डे अर्धे लुंगीवर आहे.
अर्ध्या लुंगीवर थंडी लागून राहिली किती. असं वरत नको करू, असा नको चालू, तसा नको चालू,
असा नको करू, तसा नको करू, त्रास होते मला.
हे बाय
मेहनत आहे म्हटलं आमची इच्छा लेकरं लय मेहनत करते आमची लोक.
मागा यार एवढा मोठा आर्टिस्ट यार भाऊ यार, हातच आडून राहिले लोक.
बेकार.
देवा देवा, मेहनत म्हणते मेहनत.
पुरं लाल झालंय.
वा. दोन चार दिवस आता त्याच्या हे भाऊ हातच एकून राहिले, याच्या हातच अडून राहिले.
गंगा में हात धुली.
हा ना यार, एवढ्या मोठ्या मेन
कसा बघायला माहिती का, फक्त घंट्याच्या खालून जसा.
एवढ्या एवढ्या मोठ्या मेन मेन आर्टिस्टले हे उचला लावून राहिले, हातच अडून राहिले.
मी ते हेच म्हटलं की कापड आहे, खराब कपडा आहे, कामाचे नाही.
आहे? नाही तर मला माझी चड्डी मागितली असती तर ते दिली असतं मी तुम्हाला. मागायच्या होत्या ना.
कसं आहे त्याचा माहिती आहे का तुम्हाला? आमच्या दुबई मध्ये एवढं काही थंडी नाही आहे. तुमच्या इंडियात राजो बोलली थंडी आहे.
खरं आहे, खरं आहे.
आणि सालं मोठं एक बेकार गोष्ट सांगतो माऊली किस्मतची बाबू, ऐकून घे. सालं आता मी आता थंडी लागून राहिली तर मी सकोटीपाशी बसलो.
बरोबर आहे.
तो धुपट तुम्ही बसलाय.
हो.
तुझ्याकडे येऊन राहिला का धुपट?
नाही नाही.
माकडे येऊन राहिला. मावल्या पुरा डोळ्यात चाललो.
पुरा चालला.
पण चावल्या कसं ढोंगणात चाललं. प- फरक जास्त नाही आहे.
हा.
माझ्या डोळ्यातून पाणी येऊन राहिलं, त्या ढोंगणातून पाणी येऊन राहिलं, पण थंडी मात्र दोघाले सारखीच लागून राहिली.
बरोबर आहे बाबाजी तुमचं.
आपण कसं दुबईतले लोक आहे, अरे भला पैसा आहे माझी.
काय बोलता?
हा, हे रोटर बोटर काय इकडे आणून घालायला लागलं, तिकडे निवड चड्डीवर घुमते.
हो का?
पोट्टे घुमते ना पोट्टे घुमते.
मग लाजा नाहीत का?
काही नवीन नाही. लाजा शर्मा सारे टाकले राजू.
मग तुम्ही तिकडे गेल्यावर काय घुमता?
आम्ही बी रंगत घुमतो ना.
नंग.
हा, रोटत मारत नाही ना.
अरे.
अरे यार, असले कट.
हा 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 बस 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 जमलं उज्ज्वलदा. अरे सामान्यापाशी घ्या ना बरोबर.
हा बस तसं चालतं.
डन डन. ओमकार दा, डीओपी सर, शाडू भाऊ, इकडे पाहून घ्या.
Yes boss.
हमारे सर, कॅमेरामॅन सर. मी दिसत नाही का?
आम्ही इकडे परत ठेव फास्ट.
मॅन्युअल फोकसिंग आहे का चालू?
रेडी, चलो रेडी.
पुन्हा रोल करू काय?
हा, रोल.
Rolling, action.
Cut, तेवढंच पाहिजे. एक सेकंड. पहिले पाय घे.
खतरनाक खतरनाक.
तस थांब, तस थांब, कंटिन्यू. तस थांब, तस थांब. कर रोल.
Rolling, action. खतरनाक. अभय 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 अभय. कट.
एक मिनिट अभय, हात आणि इथं फास्ट, इथे फास्ट. हात आणि हात हात मार्क दे, हाताचा मार्क, फक्त हाताचा मार्क दे. हे थोडंसं वर कर, हलकं मायनस. अंगठी काढ ठीक. हो लागलं सांगतो. हात आणतो समोर, माग आण माग, हात अधिक आण समोर, बस एवढा. रेडी रेडी आहे. हात घे मागं घे हात.
एकच हात घेतो बाबा, दोन.
हात मागे आता.
हात हात माग घे, हात माग घे.
रेडी.
टी शर्ट वर करून घ्या हातात.
मग पाहिजे का अजून?
ठीक आहे.
ठीक आहे. Ready, camera rolling, action. अबे हात.
ओके.
नाही.
Okay, cut. जय जय कट. निक्सर आले आता, कट. जाऊ दे, पण तेवढाच पाहिजे आपल्याला.
भेटला ना भाई.
आयुष्यात घडत असलेल्या घटना भूतकाळात कुणा दुसऱ्याच्या आयुष्यात घडलेल्या असतात किंवा घडत असतात, एका पॅरलल युनिव्हर्स सारखा. मार्क अँड डेव्हिड हे दोन मानवी रूपी एलियन्स या कहाणीत वर्तमान आणि भूतकाळातील व्यक्तींची साम्यता दाखवते. या कहाणीत मार्क भूतकाळ आणि वर्तमान काळातल्या व्यक्तीच्या शरीरावर एक टॅटू काढतो, ज्यांचा भूतकाळात घडलेली घटना हे वर्तमान काळात दुसऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात घडणार आहे आणि ही घटना डेव्हिड त्याच्याकडे असलेल्या शक्तीद्वारे घडवतो.
असं घ्या ना.
तो मित्रांनो,
माझ्या बाबाचा चुटका दम झालाय.
फायनली मावला टेक झाला. बुडा बनलो होतो कधी. आमच्या अमेरिकेमध्ये असं काही होत नाही ना. <laughs> मोठं बदमाश आहे भोसडीचे भारतातले खेळाडू. मी एकटाच मोठा साजरा आहे.
ओमकार दा, थांबा थांबा, ओमकार दा,
ओमकार भाऊ माऊली घरी.
पंधराशे रुपये भेटते ना आता.
ओमकार ऐका ना, यायचं नाही का?
मला काय मला कायचे पंधराशे भेट.
नाही ऐका तो,
हा, या कायची मिटिंग भरली आता आता इकडे.
आता सामान उठवायची.
अरे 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 अरे, अरे सामान.
चला बंद करा, जेवायला चला.
अरे दादा, हा ह्या दादांना धोतर नेसून दिलं. सुटलं होतं बहुत.
तुम्ही माझ्या चप्पल घातली अप्पाजी.
अरे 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 अरे, तावली बाई काका बापू
बापाजी.
मोठी मजा आली बापा. अरे अरे अरे, बुटगं पडलं होतं भोसडीचं. रस्ता नाही दिसून आलाची बहीण आहे.
तर भाई, आता कॅरेक्टरच्या बाहेर निघालो. माझ्या जो सीन आहे तो पुरा झालेला आहे.
हा.
पण मावलं खरं सांगतो मी तुम्हाला, मला हा मावलं सीटर घेऊन या. मला धोतर काढायची इच्छा नाही होऊन राहिली.
कारण की हवा चालली.
थंड लागून राहिलं मस्त.
थंड लागून राहिला मस्त.